आमचे परममित्र तथा अंबाजोगाई शहर भाजपाचे शहराध्यक्ष संजय भाऊ गंभीरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रजिया अहमद पप्पूवाले, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा, अहमद पप्पूवाले व संजय गायसमुद्रे. अंबाजोगाई शहर भाजपाचे अध्यक्ष संजय भाऊ गंभीरे यांचा काल वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दरवेळेपेक्षा यावेळच्या वाढदिवसाला वेगळे महत्त्व यासाठी होते की यापूर्वी मिन मुंदडा पिता पुत्राच्या सर्व परीक्षेत पास झाल्यानंतर त्यांना शहर भाजपाच्या अध्यक्षपदाची संधी देण्यात आली. निवड झाल्यानंतर गंभीरे यांनी काही दिवसात आपल्या सहकारी पदाधिकारी यांची निवड केली. भाजपामध्ये शहर कार्यकारिणीत सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना यावेळी संधी मिळाली. तेवढी संधी यापूर्वी कधीही मिळाली नव्हती. अर्थात ही निवड करण्याआधी शहराध्यक्ष संजय गंभीरे यांनी आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्याशी पूर्व परवानगी घेऊनच या निवडी जाहीर केल्या असणार. त्यामुळे आजच्या वाढदिवसाचे आगळे वेगळे महत्त्व होते. विशेष म्हणजे वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा व अक्षय भैया मुंदडा दोघेही जातीने हजर होते. दोघांनीही संजय गंभीरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा होत्या की आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गंभीरेच्या नेतृत्वाला आशीर्वाद दिल्याचे अनेकांना जाणवत होते. त्यामुळे अंबाजोगाई शहराच्या आगामी नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचा प्रमुख चेहरा म्हणूनच अप्रत्यक्षरित्या घोषणा झाली असेच म्हणावे लागेल. नंदुशेठ मुंदडा यांनी आमचे विश्वासू सहकारी गंभीरेसोबत शेख रहीमभाई, माजी नगराध्यक्ष महादू मस्के हेही असल्याचा विशेष उल्लेख केला. या कार्यक्रमाला मुंदडा पिता पुत्रासह गंभीरेंचे कुटुंब, त्यांचे मोठे बंधू विजय गंभीरे, प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी, शेख रहीमभाई, माधू मस्के, दुसरे अध्यक्ष कदम मुडेगावकरसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. भव्य असा हार व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत भाऊ, कारण की मी जवळपास आता नऊ वर्ष झालं नगरपालिकेत काम करतोय. सगळी आता नवीन काकाजीचे खाली टीम आता काम करणारी आहे. त्या टीमला मला एक सांगावं असं वाटतंय की इमानदारीने किंवा निष्ठेनं जर काम केलं किंवा कार्यकर्त्याला ताकद देणारा नेता कसा असला तर काकाजी सारखा नेता आपल्याला आपल्या अंबाजोगाईतल्या कुठेच मिळणार नाही. म्हणजे मी कुठपर्यंत आज आहे ते सर्व काकाजींमुळे आहे. पण मी हे काम करत असताना तुम्हाला सर्वांना सांगतो, कार्यकर्त्यांना, मी काकाजींना विचारल्याशिवाय काहीच करत नाही. चुकीचं जरी करायचं असलं तरी काकाजी असं असं आहे की चुकीचं होईल असं वाटतंय, पण त्यांच्या कानावर घातल्याशिवाय मी कुठलंच काम करत नाही. म्हणून मग ते कुठं चुकत असलं ते समजावून सांगते किंवा संजू असं होईल तसं होईल, पण ताकद देणारा नेता काकाजीसारखा दुसरा नाही. त्याचं कारण आहे की नगरपालिकेत सुरुवातीला जरी भारतीय जनता पार्टीचा रामभाऊ आपण आलो निवडून आलो असलो तर युती काँग्रेस सोबत झाली होती, त्या नेत्यासोबत मी काम केलं, काय त्रास झाला सगळं रामभाऊ तुम्हाला मी सांगितलेलं आहे. म्हणजे समोर एक बसायचं, आपल्या कामापुरतं वापर करून घ्यायचा, काम संपलं की विचारायचं नाही, प्रत्येक ठिकाणी आडवाडवी करायची. हे उद्योग काही लोकांचे आणि ती चीड माझ्या डोक्यात बसली, काकाच्या पुढे तसले छक्के पंजे चलत नाही, जे काय ते समोर, जे काय ते समोर, तुझं काय म्हणणं आहे काय नाही, पाठीमाघारी बोलणार नाही, काही नाही काही नाही. त्याच्यामुळं मला एक राजकारणामध्ये एक आवड चांगली निर्माण झाली किंवा असा नेता आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा असल्यामुळं रामभाऊ मी आता अंबाजोगाईत कुणालाच भेट नाही, म्हणजे दादागिरी म्हणून नाही, दादागिरी म्हणून नाही, पण एक चांगल्या कामाला ताकद देणार नेता आहे, त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. त्याच्यामुळं मी बाकी कुठल्याही राजकारण्याला मनाकर्षा कुणाला मी देत नाही, इथं या ठिकाणी जाहीर सांगतो, कारण एवढा खंबीर हात आपल्या पाठीमागे आहे. तसंच काकाजी तर आहेत, पण आपल्या भागाचे जे आमदार आहेत अतिशय हुशार. तुम्ही विधानसभेचा आता अधिवेशन बघितलं असेल रामकाका, एकही दिवस असा गेला नाही की ताईनं त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघातले विषय मांडले नाहीत, अडचणी मांडल्या नाहीत, एकही दिवस गेला नाही. दररोज बाकी काही आमदार तिथं बोलत सुद्धा नाहीत रामकाका, आपण बघतो आपल्याच बीड जिल्ह्यातले किती आमदार बोलले, पण नमिताताई एक अभ्यासू नेतृत्व आहे. दररोज विधानसभेमध्ये त्यांनी आपले विषय मांडले. पुन्हा टेक्निकलच्या बाबी मंत्रालयातले अक्षय भैया तिथे जागेवर बसून मुंबईत मंजूर करते. आजपर्यंत अंबाजोगाई सुभाष भाऊ दोन हजार कोटीचे काम कधीच झाले नाही. अंबाजोगाईतले रस्ते बघा तुम्ही, नाल्या बघा कशा झालेल्या आहेत, काम पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन दोनशे सहा कोटीची पाईपलाईन आहे, लोकांना एक दिवसाआड पाणी येणार आहे. म्हणजे हे विजन असणार नेतृत्व आहे. असं इथून पाठीमागच्या कुणी काय केलं, पंचवीस वर्ष लोकांची दिशाभूल करणं हे हे वाढदिवसाच्या सांगायचा विषय नाही, पण रामकाका सांगावं लागेल. म्हणजे आपला नेता काय करतोय, आपण कशामुळे नेत्याच्या मागे राहायचं, ताकद देणार नेता आहे, त्याच्यासोबत त्यांची विकासाची जोड आहे ना. एवढे काम आपल्या सगळ्यांना दिसतंय किंवा एवढे काम कसे चालू आहेत शहरामध्ये, तर सर्वांनी सुद्धा ह्याचा विचार केला पाहिजे. त्या पद्धतीनं आपण आपल्या नेत्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि आपण इमानदार राहिलं तर त्याचं फळ काय असतंय ते मी स्वतः उदाहरण आहे. आज मला कुठली म्हणजे इच्छा म्हणत होते दोडतले साहेब काही, पण काहीच नाही, एवढं केलंय ते खूप मोठं आहे माझ्यासाठी. पद जरी नव्हतं तरी काकाजीचा सगळ्यात विश्वासू माणूस म्हणून सगळी जिम्मेदारी माझ्यावर होती अगोदर, पण आता तर पद दिले, जिम्मेदारी वाढली. इथून पुढं पण भविष्यात मी काकाजीच्या विश्वासाला भविष्यात कधीच तडा जाऊ देणार नाही.
आणि मी भैया असो म्हणजे काकाजी ताई किंवा भैया जरी असले, होलसेल पॉवर इथे आपली सगळं मी इकडं इकडंच आहे आपलं सर्व काय आहे ते. त्याच्यामुळं आज मी सर्वजण या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिले. तसंच माझा मित्रपरिवार जे की माझ्यासाठी निस्वार्थीपणे मेहनत घेतो, काही माझे शिक्षक वर्ग आहेत मित्र काकाजी, त्यांना काही निस्वार्थी येते, माझ्यासाठी निस्वार्थी प्रेम करते, काम करते, त्यांना कुठलीही अपेक्षा नाही, काही नाही. तसंच माझ्या गल्लीतले सगळे गल्लीतले पोरं सुद्धा माझ्यासाठी सगळे मेहनत घेते, ते माझ्या पाठीमाग उभे आहेत, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. पुन्हा प्रदीप मोठ्या भावासारखे माझ्या मागे खंबीर उभे आहेत, कुठली अडचण आली की ते माझ्यासाठी उभे असते. पक्षाचा आमचा काही संबंध नाही <laughs> पण माझ्यासाठी उभे असते. असे सर्वजण या ठिकाणी माझा मित्रपरिवार सर्वांनी आज मेहनत केली, कार्यक्रम घेतले चांगले. तसेच एक गुरुकुल संघटना काकाजी चोले सर आहेत, त्याच्यात नामदेव मुंडे आहेत, ती सुद्धा टीम एकदम माझ्यासाठी दरवर्षी सामान्य ज्ञान स्पर्धेचं विशेष मुलांना कला त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करतात. जवळपास दोन दोन तीन तीन हजार मुलं त्या परीक्षेसाठी बसतात, त्यांची सुद्धा प्रचंड मेहनत आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे या ठिकाणी आभार मानतो.